जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की श्रीकृष्ण प्र पहिल्या जन्मात कोण होते, राधाराणी पहिल्या जन्मात कोण होत्या आणि भगवान श्री श्रीरामांनी त्यांच्या पितांचं प- पिंडदान कसं केलं हे आपण माझ्या आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. भगवान श्रीकृष्णांविषयी आणि भगवान श्रीरामांविषयी जी महत्त्वपूर्ण माहिती होती ती मी तुम्हाला आजपर्यंत सांगितली. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे भगवद्गीतेमधील प्रथम अध्याय आणि त्या प्रथम अध्यायातील जो प्रथम श्लोक आहे म्हणजेच तो संस्कृत श्लोक आहे, तर त्याचा आपण मराठीतून अर्थही जाणून घेणार आहोत आणि त्या श्लोकाचं तात्पर्य नेमकं काय हेही माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आज चालू करूयात आपल्या भगवद्गीतेतील प्रथम अध्याय आणि प्रथम श्लोक. तर प्रथम श्लोक असा आहे, धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाच्छाय किम कुर्वत संजया. तर धृतराष्ट्राने संजयाला हा प्रश्न केला होता. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या धर्मक्षेत्रावर एकत्रित आल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? कारण धृतराष्ट्राला माहीत होतं की त्याचे पुत्रही आणि पांडुपुत्रही युद्धाची इच्छा करूनच कुरुक्षेत्रावर एकत्रित आले होते. युद्ध करणार हे तर त्यांचं निश्चितच होतं, पण तर तरीही धृत धृतराष्ट्राने संजयाला हा प्रश्न केला, कारण संजय हा व्यासांचा शिष्य होता आणि व्यासांच्या कृपेने तो हे जाणून घेऊ शकत होता की कुरुक्षेत्रावर आता सध्या काय चालू आहे, त्या रणभूमीवर सध्या काय चालू आहे, युद्ध चालू आहे, कशा प्रमाणात ते चालू आहे, किती मोठं क विशाल काय त्या युद्धाचं रूप आहे, स्वरूप आहे, हे सगळं संजय जाणून घेऊ शकत होता. म्हणूनच धृतराष्ट्रांनी हा प्रश्न संजयाला केला की तू तिथे बघ नेमकं काय चालू आहे आणि मला देखील तू सांग. पण संजय तर होता धृतराष्ट्रांच्या सोबत त्यांच्या कक्षातच, पण व्यासांच्या कृपेने तो हे जाणून घेऊ शकत शकत होता. म्हणून धृतराष्ट्रांनी हा प्रश्न संजयाला केला. आणि जर तुम्हाला सांगायला गेलं की आपण भगवद्गीता कशी जाणून घ्यावी, तर भगवद्गीतेतच भगवद्गीता आपण कशी जाणून घ्यावी, ती कशा स्वरूपात जाणून घ्यावी, कशा प्रकारे आपण त्या भगवद्गीता आचरणात आणावी, कसं त्याचं स्वरूप आहे हे आपल्याला इथे भगवद्गीतेमध्येच पाहायला मिळतं. आणि भगवद्गीता कशी जाणून घ्यावी याचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे अर्जुन, आणि हे भगवद्गीतेमध्ये देखील दिलेलं आहे, कारण अर्जुनाने स्वतः भगवंताकडून भगवद्गीता श्रवण करून घेतली होती. भगवंता स्वतः श्रीकृष्ण पुरुषोत्तम भगवानांकडून त्यांनी भगवद्गीता श्रवण केली आणि ती समजून देखील घेतली. श्रीकृष्णांनी प्रथमतः अर्जुनाला सांगितलं होतं की मी तुला भगवद्गीता तेव्हाच सांगेन जेव्हा तू स्वतःचे तर्कवितर्क त्यात लावणार नाहीस आणि मी ज्या स्वरूपात तुला ही भगवद्गीता सांगतोय त्या स्वरूपात तू ती जाणून घे, ती आचरणात आण, त्याची परिपूर्ण अशी माहिती तू करून घे, पण मी जसं सांगतोय तेच तू ऐकून घे, स्वतःचे तर्कवितर्क लावू नको.
तर तसंच भगवान श्रीकृष्ण आपल्याला देखील सांगतात की भगव भगवद्गीता जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्वतःचे तर्कवितर्क तुम्ही बाजूला ठेवा आणि श्रीकृष्ण भक्तांकडून किंवा स्वतः पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांकडून भगवद्गीता आपण जाणून घेतली पाहिजे. भगवद्गीता कशा स्वरूपात आहे, त्यात किती श्लोक आहेत, ते कशा स्वरूपातील आहेत, त्या श्लोकांचा नेमका अर्थ काय, हे आपण या स्वरूपात जाणून घेतला पाहिजे. जर आपण स्वतःचे तर्कवितर्क तिथे लावत गेलो तर ते आपल्याला कधीही समजणार नाही असं श्रीकृष्ण म्हणतात, पुरुषोत्तम भगवान म्हणतात. तर पुरुषोत्तम म्हणजे काय हा देखील प्रश्न तुमच्या मनात येत असेल, कारण भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान असाच म्हणून भगवान श्रीकृष्णांचा तिथे उल्लेख केलेला गेलेला आहे. तर पुरुषोत्तम म्हणजे काय, तर उत्तम पुरुष, सर्व गुण संपन्न पुरुष, जसे की आपले भगवान श्रीकृष्ण आहेत सर्व गुण संपन्न, तर यालाच पुरुषोत्तम असे म्हणतात. आणि भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांचा उल्लेख पुरुषोत्तम भगवान असाच करण्यात आलेला आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला ज्या स्वरूपात गीता सांगि भगवद्गीता सांगितली त्या स्वरूपात अर्जुनाने ती आचरणात आणली, त्याचा पूर्ण अर्थ समजून घेतला. आणि भगवद्गीतेमध्ये आजच्या अध्यायातील सर्वात जो महत्त्वपूर्ण शब्द आहे तो कुरुक्षेत्र. कुरुक्षेत्र हे खूप पवित्र असं धर्मक्षेत्र आहे, जे सर्व देवी देवतांसाठी, भगवंतांसाठी पूजनीय स्थान म्हणून भगवद्गीतेमध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की भ प्रत्येक देवी देवतांना ते स्थान स्वर्गा इतकंच पूजनीय स्थान म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणूनच धृतराष्ट्राला हे माहीत होतं, स्वतःच्या पुत्राच्या विधिलिखिताविषयी त्याला ही माहिती होती की माझा पुत्राचा पुढे जाऊन वध देखील होऊ शकतो, माझा पुत्र तिथे माघार घे घेणार नाही हे तर निश्चितच आहे, युद्ध तर तिथे होणारच आहे. म्हणूनच धृतराष्ट्रांनी हा प्रश्न संजयाला केला की तू बघ तिथे काय चालू आहे, कारण त्याला हे माहीत होतं की अर्जुनाला हरवणं एवढं सोपं नाही, कारण अर्जुनाच्या साह्याने आता भगवान श्रीकृष्ण तिथे आहेत. आणि धृतराष्ट्राला देखील वाटत होतं की भावाभावांमध्ये तडजोड होऊ नये. तर भावाभावांमध्ये कसं, तर कुरु म्हणून धृतराष्ट्रांनी स्वतःच्या पुत्राचा उल्लेख कुरु म्हणून केला होता. आणि धृतराष्ट्रांचा जो धाकटा भाऊ होता तो म्हणजे पांडू, आणि पांडुपुत्र म्हणजेच ज्यांचा आता धृतराष्ट्र धृतराष्ट्राच्या मुलाशी म्हणजेच दुर्योधनाशी युद्ध चालू आहे ते, तर हे एकाच वंशातील आहेत, एकाच कुळातील आहेत. म्हणून धृतराष्ट्राला वाटत होतं की भावाभावामध्ये तडजोड होऊ नयेत, भावाभावामध्ये वाद होऊ नये, पण यांनी सगळं निश्चित केलेलं आहे की युद्ध तर आता होणारच आहे. पण खरंच धृतराष्ट्रांना असं वाटत नव्हतं की भावाभावांमध्ये हे युद्ध व्हावं.
भावाभावामध्ये दुरावा निर्माण व्हावा असं कधीच त्यांना वाटत न वाटत वाटलं नाही. त्यामुळे धृतराष्ट्राने संजयाला हा प्रश्न केला होता की तिथे तू बघ आणि मला सांग. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी तुम्हाला आता पुढील माझ्या व्हिडिओ येणारमध्ये भगवद्गीतेतील जो प्रथम अध्यायातील जो द्वितीय श्लोक आहे तो देखील संस्कृतमध्येच आहे, पण त्या श्लोकाचा मी तुम्हाला मराठीमध्ये अर्थ देखील सांगणार आहे. तर ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात माझ्या पुढील व्हिडिओमध्ये. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये याला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्री रामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते देखील तुम्ही मला विचारू शकतात. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आणि त्यात मी तुम्हाला सांगेनच की पुढील श्लोक काय आहे आणि त्या श्लोकाचा अर्थ देखील मी सांगेन तुम्हाला. तर भेटूयात मग पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.